छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेलच्या खरेदी विक्री प्रकरणामुळे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. या हॉटेलच्या लिलावातील कथित गडबड, संपत्तीत झालेली प्रचंड वाढ आणि आता आयकर विभागानं पाठवलेली नोटीस या सर्व घडामोडींमुळे एकच खळबळ उडाली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहतायत सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध विट्स हॉटेलच्या लिलावात मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट सामील झाल्याचं समोर आलं. बाजारभावानुसार हॉटेलची किंमत सुमारे 110 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात असतानाच केवळ 67 कोटींमध्ये या हॉटेलची बोली लावल्याचा आरोप विरोधकांनी केला. ही बोली कोणत्या परिस्थितीत लावली गेली, त्यात शासकीय पातळीवर काही गैरप्रकार झाले का, यावर संशय व्यक्त केला जात आहे. विरोधकांनी हा मुद्दा अधिवेशनात उचलून धरला, ज्यामुळं सरकारवर विशेषतः शिंदे गटावर दबाव वाढला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी तत्काळ उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. त्यामुळे या प्रकरणाला गांभीर्यानं अधोरेखित करण्यासारखं झालंय. या प्रकरणाचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे संजय शिरसाट यांच्या संपत्तीत झालेली लक्षणीय वाढ. 2019 आणि 2024 या दोन निवडणुकांदरम्यान त्यांनी सादर केलेल्या संपत्तीच्या तपशिलामध्ये प्रचंड प्रमाणावर फरक दिसून येतो. संजय शिरसाट यांची संपत्ती कशी वाढत गेली तेच आता आपण बघूयात. संजय शिरसाट यांची 2019मध्ये जंगम मालमत्ता ही 1.21 कोटी इतकी होती. यात 2024मध्ये मोठ्या प्रमाणावर भर पडली आणि ती जवळपास 13.37 कोटी इतकी झाली. त्याचबरोबर त्यांची स्थावर मालमत्ता ही 1.24 कोटीवरून सरळ 19.65 कोटीवर जाऊन पोहोचली. इतकंच नव्हे तर त्यांच्याकडे 2019मध्ये 16 तोळे सोनं असल्याचं आढळून आलं आणि त्यातही आता वाढ झाली असून ते 1.42 कोटींच्या किमतीचं सोनं त्यांच्याकडं आहे. त्याचबरोबर त्यांची बँक ठेवी ही केवळ 5 लाखावरून थेट 81 लाखापर्यंत वाढली. 2019मधल्या निवडणुकीत आणि 2024 या निवडणुकीत वाहनामध्ये देखील वाढ झाली आहे. ही आकडेवारी पाहता केवळ 5 वर्षात त्यांच्या संपत्तीत 13 पट वाढ झाली असा दावा विरोधक करत आहे. ही संपत्ती कोणत्या मार्गाने आली, त्याचा स्रोत काय आहेत, याबाबत प्रश्न निर्माण केले जात आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांना आयकर विभागानं नोटीस बजावली. विशेष म्हणजे स्वतः संजय शिरसाट यांनीच एका सार्वजनिक कार्यक्रमात ही बाब उघड केली. त्यांनी कबूल केलं की आयकर विभागाने त्यांना नोटीस पाठवली ती पूर्णतः वैध आहे. शिरसाट म्हणाले, 2019मध्ये माझी संपत्ती इतकी होती आणि 2024मध्ये ती इतकी झाली.
यावरूनच एजन्सीने प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांना जी माहिती हवी आहे ती मी देणार आहे, त्यासाठी वेळही मागितला आहे. त्यांनी ब्लॅक मनी आता चालणार नाही असं विधान देखील केलंय. त्यांच्या वक्तव्यावरून सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात चर्चेला मोठ्या प्रमाणावर उधाण आलं. पैसा कमावणं सोपं आहे, पण ते वापरणं अवघड झालंय असंही ते पुढे म्हणाले. या प्रकरणामुळे शिंदे गट आणि संजय शिरसाट यांच्यावर राजकीय दबाव वाढत आहे. विरोधकांनी ही घटना राजकीय फायद्यासाठी वापरण्यास सुरुवात केली असून सत्तेचा गैरवापर झाला आहे का या प्रश्नावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. विरोधी पक्षांचे नेते म्हणतात की जर एक मंत्री इतक्या कमी किमतीत हॉटेल विकत घेत असेल तर त्यामागे काहीतरी मोठं आर्थिक गणित असावं लागेल. इतकी मोठी आर्थिक व्यवहार शक्ती एका मंत्र्याकडे कुठून आली याचा तपास घ्यायलाच पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशांनुसार आता या प्रकरणाची चौकशी उच्चस्तरीय समितीमार्फत होणार आहे. या चौकशीचा अहवाल काय सांगतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर आयकर विभागाकडून देखील शिरसाट यांची आर्थिक स्थिती, व्यवहार आणि उत्पन्नाच्या स्रोतांची कसून चौकशी केली जाणार आहे. संजय शिरसाट यांचे संपत्तीतील आकडे, विट्स हॉटेलची कथित खरेदी आणि आता आलेली आयकर विभागाची नोटीस या साऱ्या गोष्टी एकत्र पाहिल्या तर एक मोठं आर्थिक राजकीय प्रकरण उघडताना दिसून येत आहे. शिरसाट यांचं यावर काय स्पष्टीकरण येतं, चौकशी समिती काय निष्कर्ष देते आणि आयकर विभागाच्या तपासातून काय बाहेर येतं हे सगळं लवकरच स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी या प्रकरणाने राज्यात राजकीय खळबळ उडवली आहे हे मात्र नक्की. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.